जागेवरील सरकारी अतिक्रमणाची नोंद कमी करून अद्ययावत नमुना नंबर आठ घराचा उतारा देण्यासाठी लाचेची मागणी करणाऱ्या फागणे गावातील ग्रामविकास अधिकारी, सरपंच पतीसह रोजगार सेवक व लिपिकाला चार हजार रुपयांची लाच स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अटक केली आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकाच गावातील चार जणांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कारवाई केल्यानं फागणे गावासह संपूर्ण धुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. सरपंचपती नागराज पाटील, ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील, रोजगार सेवक पितांबर पाटील, लिपिक किरण पाटील या चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून एका ग्रामपंचायतमध्ये चौघांविरोधात झालेल्या कारवाईमुळे फागणे गावामध्ये विविध चर्चांना उधाण आलंय. तर या प्रकरणी पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग करत आहे. पवन मराठेसह रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.